अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे नऊ महिन्यांच्या दीर्घ अंतराळ प्रवासानंतर सुरक्षितपणे पृथ्वीवर परतले. तांत्रिक अडचणींमुळे त्यांचा प्रवास वाढला, परंतु ते सुखरूप पोहोचले. ड्रॅगन स्पेसक्राफ्टनं फ्लोरिडा किनारपट्टीवर लँडिंग केली आणि नंतर त्यांना तपासणीसाठी पाठवण्यात आलं. त्यांच्या यशस्वीतेवर जगभरात आनंद साजरा केला जातोय. अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे तब्बल नऊ महिन्यानंतर सुरक्षितपणे पृथ्वीवर परतले. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे सतरा तासांच्या प्रवासानंतर पृथ्वीवर परतले. काही दिवसांसाठी अंतराळात हे दोघे गेले होते. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांचा परत येण्याचा प्रवास तब्बल नऊ महिन्यांवर गेला. सुनीता विल्यम्स आणि बुच यांना परत आणण्यासाठी अनेक प्रयत्नही केले जात होते. शेवटी त्यांना सुरक्षित घेऊन येण्यासाठी त्यांचे चार सहकारी अंतराळात पोहोचले. सुनीता विल्यम्स या पहाटे पृथ्वीवर पोहोचल्या. ड्रॅगन स्पेसक्राफ्ट कॅप्सूलनं फ्लोरिडाच्या किनारपट्टीवरील समुद्रात एक स्प्लॅश डाऊन केलं. यानंतर यानातील सर्वांना बाहेर काढण्यात आलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नासाकडून याचं थेट लाईव्ह प्रक्षेपण देखील करण्यात आलं. सुनीता विल्यम्स यांचा परतीचा संपूर्ण प्रवास जगानं पाहिला. अंतराळवीर जून दोन हजार चोवीस पासून आंतरराष्ट्रीय अंतराळात बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्स होते. दोघेही अंतराळात केवळ एका आठवड्यासाठी गेले होते, परंतु अंतराळ यानामधून हेलियम गळतीमुळे आणि वेग कमी झाल्यामुळे त्यांना नऊ महिने अंतराळ स्थानकावर राहावं लागलं. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोघे पृथ्वीवर सुरक्षित पोहोचल्यानंतर संपूर्ण जगात उत्साह साजरा केला जातोय. सुनीता विल्यम्स या मूळ भारतीय वंशाच्या आहेत. त्यांचं मूळ गाव गुजरातमधील झुलासन इथं आहे. अंतराळामधून प्रत्येक अपडेट शेअर करताना सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे दिसले. अंतराळवीरांचे कॅप्सूल समुद्रात पडल्यानंतर त्यांना बाहेर काढून लगेचच आरोग्य तपासणीसाठी पाठवण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.